नमस्कार, मी नरसिंग व्यंकटराव पवार. आपण बघत आहात Marathwada News Network. मी आलोय निलंगाच्या सुप्रसिद्ध अहंकारी हॉस्पिटल, सुश्रुत हॉस्पिटल या ठिकाणी. आपल्यासमोर सर आहेत आणि हे सर गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि हे महिन्याच्या 30 तारखेला या ठिकाणी मोफत सुविधा चालली जाते. सर, हे कालावधी 25 वर्षाचा झाला आणि 30 तारखेला हे तुम्ही फुकट शिबिर देता तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट मध्ये. मग हे त्या दिवशी सर किती कस्टमर किंवा किती पेशंट या ठिकाणी येतात सर?
आता जवळपास 25 वर्षापासून आपण दर महिन्याच्या 30 तारखेला मोफत blood sugar, fasting, post lunch, आणखीन त्याच्यासोबतच लिपिड प्रोफाईल, थायरॉईड या अशा अनेक तपासण्यांसाठी पण मोफत शिबिर आपण 25 वर्षापासून रेग्युलर घेत आहेत. रक्त लघवी एखाद्या वेळेस पेशंटला आवश्यक असेल तर ECG सुद्धा, अशा प्रकारच्या तपासण्या आणि कधी वेळ पडला तर ते HbA1c वगैरे पण अशी काही स्पेशलाइज्ड टेस्ट पण त्याचे पण शिबिर घेतो आपण. आणि त्यासोबतच क्वचित महिन्याला किंवा 3 महिन्याला पल्मोनरी फंक्शन टेस्टचे पण शिबिर मोफत घेतले जातात, जे स्पायरोमेट्री असं म्हटलं जातं. तर ते अशा बऱ्याच प्रकारच्या तपासण्या आणि आधुनिक टेस्ट वगैरे सुद्धा आपण मोफत
30 तारखेला.
पेशंट्सला उपलब्ध करून देतो.
अच्छा, बरं. सर, हे 30
अराउंड ऑन अँड ॲव्हरेज जवळपास 100-125 लोक असतात. थोडं मध्यंतरी करोनाच्या काळामध्ये सगळंच लॉकडाऊन आणि हे असल्यामुळं ही त्याच्यामध्ये खंड पडला होता आणि परत पण आपण आता रेग्युलराईज केलेले आहे.
अच्छा, ओके. जवळपास म्हणजे 30 तारखेलाच 100-125 पेशंट या ठिकाणी येतात मोफत तपासणीसाठी. बरं. सर, हे 30 तारीखच ठेवायचं कारण काय नमूद म्हणलं तर?
महिन्याचा शेवट असतो आणि त्यामुळं पूर्ण महिन्याचं त्याच्यामध्ये महिन्याच्या महिन्याला ज्यांची गरज आहे, ज्यांचं तपासण्या होणं आवश्यक आहे, त्या दृष्टीनं
30 तारीख निवडली.
ही.
अच्छा, बरं. जो 30 तारीखला जे आतापर्यंत जे 30 तारखेला लोक या ठिकाणी उपचारासाठी आले, त्यातनं किती आकडा लोकांचा बऱ्यापैकी मध्ये एक रिकव्हरी मध्ये गेला आहे संख्यामध्ये जर तुम्ही म्हणलात तर? एक वेल फिट मध्ये.
नाही, विशेषतः आपण हे शिबिर याच्यासाठी घेतो की लोकांमध्ये तपासण्याची किंवा टेस्टची भीती कमी व्हावी म्हणून.
मोफत शिबिर, पैसे लोकांना त्याचा फायदा होतोच, पण त्यांनी उद्युक्त व्हावं तपासणीसाठी, ते प्रेरित व्हावेत, एक निमित्त व्हावं म्हणून हे शिबिर घेतलं जातं, जेणेकरून जे सुप्त रोग आहेत, आता विशेषतः ब्लड प्रेशर, डायबिटीस, हायपरटेन्शन ह्यांना सायलेंट किलर्स म्हणलं जातं. तर याविषयी समाजामध्ये आरोग्यविषयक जाणीव निर्माण होणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळं ह्या मुफ्त शिबिराचा प्रयोजन केलेलं आहे. आता ह्या दरम्यानच्या काळात करोनासारख्या जागतिक महामारीमध्ये पूर्ण जग एवढी प्रचंड उलथापालथ झाली, पण त्यानिमित्ताने जी काही आरोग्यविषयक जाणीव निर्माण व्हायला पाहिजे होती ती तेवढी लोकांमध्ये अजूनही आरोग्यविषयक जाणीव निर्माण झालेली नाही. मला काय, मला काही होत नाही, मला काही त्रासच नाही, मी चहाच पित नाही, मी गोडच खात नाही, अशा प्रकारे लोक शक्यतो घाबरतात, पण तपासणी केली की काहीतरी निघतंय. ह्या सगळ्या ज्या त्यांचा किंतु परंतु आणि बाऊ लोकांना तसं वाटू नये आणि त्याच्यामुळं थोडंसं आपण ह्या शिबिरांचं आयोजन करतो.
शिबिराच्या माध्यमातून साधारण तुम्हाला जे योग्य वाटतंय, कारण डॉक्टर हा म्हणल्यानंतर एक देवदूत असं मानलं जात आहे. डॉक्टरांनी पुढल्या नागरिकांना किंवा पेशंटला कोणत्या कोणत्या प्रकारच्या तपासण्या करून घेतल्या पाहिजे, जे वार्षिक मध्ये एक या दोन वेळेस केले पाहिजे?
खरं तर आजकालचं युग हे तपासण्याचं युग आहे म्हणलं तरी खोटं ठरणार नाही. मिनिमम आवश्यक ज्या तपासण्या आहेत, ज्यामध्ये ECG, sugar आणि वेळप्रसंगी कोलेस्ट्रॉल, किडनीची एखादी फंक्शन टेस्ट, ह्या तरी अति आवश्यक सदरामध्ये आपण त्याचा समावेश करू शकतो. ECG आणि शुगर एवढं समजा ब्लड शुगर, युरिन शुगर ह्या प्रत्येकाने आपल्या वाढदिवशी करूनच घ्याव्यात. वयाच्या 40 नंतर आता ॲक्च्युली हृदयविकाराचा धोका वगैरे आपण आजकाल बघतच आहोत की प्रमाण खूपच नवीन जनरेशनमध्ये, यंग जनरेशनमध्ये ह्याचं प्रमाण खूपच वाढलंय. तर त्या दृष्टीनं तरी आम्ही वयाच्या 40 नंतर प्रत्येकाने वर्षातनं एकदा तरी ECG करावा, ब्लड टेस्ट करावीत, शुगर बघून घ्यावी. हे वाढदिवस साजरा करताना त्यांनी केलं तर छान.
निलंग्या तालुक्यामध्ये आता सध्याच्या कंडिशनला हृदयविकारासाठी जर नाव घेतलं तर डॉक्टर अहंकारी असं नाव घेतलं जात आहे आणि यामध्ये हृदयविकाराचे काही छोटे लक्षणे दिसल्यानंतर डॉक्टर अहंकारीकडे आले पाहिजे, त्याच्यामधून टेस्ट केली पाहिजे, असं काही त्याचे काही छोटे कारण आहेत की साधारण लोकांना हे कारण दिसल्यानंतर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचली झाली पाहिजे?
शक्यतो हृदयविकाराची लक्षणं म्हणजे 2-3 जे आजार आहेत, ज्याच्यामध्ये आपण ॲसिडिटी किंवा हायपर ॲसिडिटी म्हणतो किंवा सर्वायकल स्पॉन्डेलोसिस म्हणतो आणि हार्ट अटॅक, या दोन्ही तिन्ही आजारांची लक्षणं जवळपास सारखीच असतात. छातीमध्ये दुखणे, समोरच्या बाजूला जळजळ होणे, हातामध्ये जर दुखत असेल, डावा हात दुखत असेल, पाठीमागची बाजू दुखत असेल, अशा प्रकारच्या कुठल्याही जर काही संवेदना जाणवल्या तर लवकरात लवकर त्यांनी रात्र दिवस कुठलाही वेळ न बघता पटकन हॉस्पिटलला येऊन एक ECG करून घेणं हे अत्यंत आवश्यक आहे.
तर यामध्ये साधारण तुम्ही जी महिन्याची 30 तारीख निवडलेली आहे, त्या 30 तारखेमध्ये हृदयविकाराचे काही पेशंट तुम्हाला आढळले का तपासणीमध्ये?
शिबिराच्या माध्यमातून हृदयविकाराचे पेशंट नवीन काही डायग्नोज होणं हे तेवढं प्रमाण कमी आहे, पण मुख्यतः डायबिटीससाठी, ज्याला आपण मधुमेह म्हणतो, त्याच्यासाठी या शिबिराचा प्रचंड फायदा होत आहे. असे जे एकदम वरून नॉर्मल आणि सुदृढ असे जे दिसतात, अशा बऱ्याच लोकांना नव्यानी मधुमेहाची लागण झालेली वगैरे आपण त्याच्यामध्ये डिटेक्ट केलेलं आहे. त्याच्यामुळं एक स्क्रीनिंग टेस्ट म्हणून ह्या शिबिराचा जास्त फायदा होतो. हृदयविकारासाठी मात्र लोकांनी कोणत्याही वेळेमध्ये लवकरात लवकर हॉस्पिटल गाठणं, ECG करून घेणं या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
आपल्या हॉस्पिटलद्वारे कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत की जेणेकरून 24 तास चालते?
आपण राऊंड the clock कुठल्याही इमर्जन्सीसाठी उपलब्ध आहेत, ज्याला हृदयविकाराचा झटका म्हणता येईल किंवा हार्ट अटॅक, ब्रेन अटॅक, ज्याच्यामध्ये पेशंटची एक बाजू कमजोर कमकुवत होऊ शकते, ज्याला नॉर्मल भाषेमध्ये लकवा किंवा पॅरालिसिस वगैरे आपण म्हणतो. ह्या इमर्जन्सीमध्ये जितका लवकर पेशंट हॉस्पिटलला येईल तितका लवकर तो बरा पण होतो. त्याच्यामुळे सुरुवातीचे 3 तास, ज्याला आपण गोल्डन पिरियड म्हणतो, ते सुरुवातीच्या 3 तासामध्ये पेशंटनी येणं, शहानिशा करून घेणं आणि त्वरित उपचार करणं हे अत्यंत आवश्यक असतं.
याचबरोबर आपल्याकडे ICCU आहे. कार्डियाक इमर्जन्सीसाठी, कुठल्याही प्रकारच्या इमर्जन्सीसाठी 24 तास अवेलेबिलिटी आहे. एकदम प्रशिक्षित व अनुभवी स्टाफ, नर्सेस ह्या सगळ्यांची त्याला जोड आहे. बऱ्याच केसेसला तर आपण शॉक देऊन, ज्याला डिफिब्रिलेशन म्हणतात, म्हणजे मृत झालेला पेशंटसुद्धा आपण तिथं जिवंत झालेली असे पण डझनावारी उदाहरणं आहेत. लवकरात लवकर हॉस्पिटल गाठणे पेशंटनी महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं आपण ऑलवेज ऑन the toe म्हणल्यासारखं round the clock 24 hours आपण इमर्जन्सी आणि वैद्यकीय सेवा देत आहोत.
आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण एक डॉक्टर आहात, याच्या व्यतिरिक्त अजून कोण आपल्या इथं डॉक्टर दुसरे आहेत का?
बाकी व्हिजिटिंग डॉक्टर्स आहेत बरेच. वेळ प्रसंगी त्यांची पण मदत घेतो आपण. सपोर्टिंग स्टाफ आहे, उत्तम अनुभवी, ज्याच्यामध्ये केशव महाराज यांचं नाव प्रामुख्यानं घ्यावं लागेल. दृष्टीने जे इतके ऑलवेज ऑन अलर्ट मोडवरती असतात, छाती दुखती म्हणून पेशंट खाली आला तर इवन म्हणजे मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा आपण सांगून ठेवलेलं आहे. खाली दोन तीन ठिकाणी आपण पोस्टर पण लावलेलं आहे की कृपया छातीत दुखत असेल तर जिना चढू नका, लिफ्टची सोय आहे आणि ताबडतोब पेशंटला आम्ही लिफ्टनी वरती घेतो, त्याला जिनासुद्धा चढू देत नाही. इतक्या संवेदनशील अशा प्रकारे आपण इथे पेशंट्सला वागणूक देतो की त्यांचं एक मिनिटसुद्धा वाया नाही जायला पाहिजे. आणि
हॉस्पिटलद्वारे काय काय सुविधा आहेत?
आपल्याकडे सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब आहे. शहरामधला एकमेव मॅडम सीमा अहंकारी पॅथॉलॉजिस्ट आहेत. ऑफिशियली पॅथॉलॉजिस्ट शहरामध्ये एकच एवढी आपल्याकडे सुविधा आहे. 24 तास सगळ्या सुसज्ज प्रयोगशाळा, तंत्रज्ञ, कुशल कर्मचारी ह्या सगळ्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. शिवाय ब्लड स्टोरेज युनिट पण आहे. इमर्जन्सीमध्ये कधीही ब्लड पण उपलब्ध होतं.